रावेर येथे केळी दिवसानिमित्त कार्यक्रमांचे आयोजन, उत्पादकांसह सर्वसामान्याचा उत्स्फूर्त सहभाग. केळीचे आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रावेर येथे आज राष्ट्रीय केळी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त अखिल भारतीय केळी उत्पादक संघ आणि जैन इरिगेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रावेर येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रावेरच्या बस स्थानकाजवळ आयोजित या कार्यक्रमात केळी उत्पादकांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यात कच्च्या व पिकलेल्या केळ्यांपासून तयार केलेल्या विविध रेसिपीजचे प्रदर्शन करण्यात आले. पहा याबाबतचा वृत्तांत.
एप्रिल महिन्याचा तिसरा बुधवार म्हणजे केळी दिवस. त्या निमित्तानं जळगाव जिल्ह्यातल्या केळी उत्पादकांना आपल्या महाराष्ट्र आणि केंद्र सरकारकडून खूप मोठ्या अपेक्षा आहे. खरं म्हणजे आपल्या मागून आलेला सोलापूर जिल्हा हा गेल्या मागच्या 5-7 वर्षामध्ये 10 लाख टन केळी निर्यात करू शकला, परंतु आपला जळगाव जिल्हा 1 लाख टनावरच थांबला आहे. त्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज आहे. केळी निर्यातीसाठी ज्या पायाभूत सुविधा पाहिजे, त्यात शेतरस्ते असतील, प्री क्लीन सेंटर्स असतील, रायपनिंग चेंबर्स असतील किंवा आपल्या जिल्ह्यातून मुंबईला JNPTला जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट जिथं आहे, जिथून केळी निर्यात होते, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, कमी वेळेमध्ये पोहोचण्यासाठी जे काही साधनं आवश्यक आहेत ती साधनं दुर्दैवाने आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. समाज प्रसार माध्यमांनी खूप ओरड केल्यानंतर आता 2-5 वर्षानंतर उशिरा का असेना 100 कोटी रुपयाचं पॅकेज आपल्या जळगाव जिल्ह्याला मिळणार आहे. पण ते मिळणार आहे त्याच्या संदर्भातलं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, पुढच्या 2-3 वर्षात झालं पाहिजे. अन्यथा नंतर मग ही योजना जाण्याचं सुरूच राहील आणि आपल्या मागून आपल्या पुढे गेलेला सोलापूर जिल्हा हा आणखी कितीतरी पुढे गेलेला असेल. जळगाव जिल्ह्यातलं केळी उत्पादन हे अतिशय दर्जेदार आहे. आपण बघतो आज तांदळवाडी असेल, रावेर असेल किंवा अन्य मोठी गावं असतील की जिथं अतिशय दर्जेदार आणि उत्कृष्ट केळी उत्पादन करणारे शेतकरी आहेत. इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांना आपल्या सोबत नेण्याची सहकारी वृत्ती या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये आहे. मग आता इथं कमी कोण पडतंय? मी म्हणेल की नक्की आपल्या इथले लोकप्रतिनिधी कमी पडतायत, आपल्या इथले शेतकरी संघटित व्हायला कमी पडतायत. निर्यातीतून शेतकऱ्यांचा फायदा तर होणारच आहे, पण आपल्या भारत देशाचा फायदा होणार आहे, कारण त्याच्यातून खूप मोठं परकीय चलन आपल्या देशाला मिळणार आहे. तेव्हा या सगळ्या लोकप्रतिनिधींनी आता तरी जागं व्हावं आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांनीही थोडं आक्रमक होत या विषयाचा पाठपुरावा करावा आणि निर्यातीसाठी ज्या आवश्यक सुविधा आहेत ते उपलब्ध करून घेण्यासाठी प्रयत्न करावा, तरच या केळी दिवसाचं खरे अर्थाने औचित्य आहे असं मला वाटतं. नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आज जागतिक केळी दिनानिमित्त जळगाव जिल्ह्यातील आणि रावेर तालुक्यातील सर्व केळी उत्पादकांना व सर्व शेतकऱ्यांना या केळी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जळगाव हा आपल्या जगातील सर्वात मोठा केळी उत्पादक जिल्हा तर आहे, त्या पाठोपाठ सर्वात उत्कृष्ट केळी जळगावमध्ये उत्पादित केली जाते. मागील 6 वर्षापासून आपण केळीची निर्यात करत आहोत. भारतातनं पण मोठ्या प्रमाणामध्ये केळीची निर्यात होत आहे, पण टोटल उत्पादनापैकी फक्त 1% ही केळी भारतातनं निर्यात होते, बाकीची सर्व डोमेस्टिक मार्केटला कंझ्युम होते. जर ही 1 टक्क्यावरनं ही निर्यात जर 10 टक्क्यावर पोहोचली आणि प्रामुख्याने ती जळगाव जिल्ह्यातील केळीचं निर्यात जर क्षेत्र वाढलं तर डोमेस्टिक बाजारपेठेमध्ये केळीची थोडी तुटवडा भासवेल आणि केळीचे जे दर आहे ते कायम टिकून राहतील. जेणेकरून आज जो उत्पादन खर्चामध्ये मागील 10 वर्षामध्ये जी वाढ झालेली आहे त्या प्रमाणामध्ये केळीचे भाव वाढ झालेली नाही. तर त्याला एकच पर्याय आहे की जेवढ्या प्रमाणामध्ये इथली केळी परदेशात जाईल, जेणेकरून इथल्या केळीलाचा तुटवडा होईल. आपण प्रोडक्शनवर कंट्रोल करू शकत नाही, पण विक्री आपण वाढवून आणि दर वाढवू शकतो. तर निर्यात हा एकमेव संधी आहे की जेणेकरून केळीचे दर टिकवता येतील. इथला शेतकरी खूप जोमाने लागला आहे, त्यासाठी आता सर्वांनी काम करायची जरूरत आहे आणि केळीची निर्यात वाढवण्याची गरज आहे. धन्यवाद.